मी आता आलो आहे बागेमध्ये आणि दोन दिवस जोरात पाऊस पडतोय कोकणात. सर्व वातावरण बघा कसं झालं आहे. आता मी आलो आहे काजूच्या बागेत. हे बघा, मग सर्व भिजलेले आहे सर्व. दोन दिवस जोरात पाऊस पडतोय. आताही बारीक बारीक पाऊस पडतोय. आता सर्व माती सर्व ओली झाली आहे एकदम. चला दाखवतो मी काजूची बाग. इकडे आमच्या भावाने काजू लावलेले आहेत. वरती जायचं म्हणजे रस्ता केला आहे बुलडोझरने, भावाने करून घेतला आहे, पण ते माती काय थांबत नाही, पावसाने सर्व होते. इकडे सर्व काजूची बाग आहे, इकडे खाली आहे. राजापुरात घराचं काम चालू आहे, त्याच्यासाठी ते वरती पाण्याचे पाईप, पाणी सोडायसाठी पाण्याचा पाईप वरती आहे कलंबामध्ये आणि आपल्या काजूच्या बागेत, तो आणायला आलो आहे. माझी पुतणी आहे बर समीक्षा आणि मी, तो घेऊन जायचा आहे राजापूरमध्ये, त्याच्यासाठी आलो आहे वरती. चालताना थोडं दम लागतो. हे बघा कसा धुका आलाय बघा, समोर तुम्हाला दिसत असेल. दोन दिवस जोरात पाऊस पडला, काल तर जोरात पाऊस होता.
हे समोर दोनिवडे गाव आहे, आंगळे दोनिवडे. इकडे धुका पडलाय, हे बघा आंगळ्यात धुका पडलाय. या साईडला हे दोनिवडे आहे आणि इथे खाली अर्जुना नदी वाहते. इथे खाली आता दिसत नाही वर इथून, मग खाली अर्जुना नदी वाहते. आज रिंग टाकायचं आहे, कामगार आलेत काय बघायला लागणार खाली. आणि लाईटचा प्रॉब्लेम आहे ना, तर आता बोरिंग मारलेली आहे, बोरिंगचं पाणी आहे, पण समजा लाईट नसेल तर मग जुगाड बनवावं लागेल. त्यासाठी म्हटलं अगोदरच व्यवस्था करून घेऊन जाऊया पाईप. लाईट असेल तर काय प्रश्नच नाही. हा रोड केलेला आहे, इकडे रोड आहे, तो तिकडे एक रोड गेलेला आहे, ते बुलडोजरने भावाने केलेलं आहे. हे थोडं पाणी हे झाल्यामुळं थोडंसं आरल्यासारखं वाटतं. काल जोरात पाऊस पडला. हे बघा, ही छोटीशी झोपडी बांधलेली आहे भावाने. ही समीक्षा आहे तिथे काढते पाईप. तो बघा पाईप येणार काय का इथून ये. हा बघा पाईप आणि यायचं आहे वरती. सावकाश सावकाश हा पाय सरकेल, पाणी माती सरक. चप्पल कुठे काढल्यास?
खालीच खाली.
नंबर घ्यायला गुरपट्ट बघ, इकडे दे ना तर थोडं एक साईड इकडे दे. बघा हा पाईप आहे, हा पाईप राजापूरमध्ये नेऊन ठेवायचा आहे. बोरिंग मशीन मशीन लाईट नसेल तर हे चालू करावं लागेल, इलेक्ट्रिक मशीन चार्जर. आता खाली चाललो आहे, वरती जात नाही परत. हे बघा इकडे वरती सर्व काजूची लागवड केलेली आहे भावाने, आता वरती जात नाही. अरे बाबा, आता परत खाली जाऊया.
कामगार आलेत की नाही बघायला लागतील राजापूरमध्ये. आले असतील तर चांगलीच गोष्ट आहे, कारण एक एक दिवस महत्त्वाचा आहे. पा पाऊस पडल्यामुळे मातीत चप्पल रुततात. कसं वाटतं बघा आमचं कोकण. हो, काल दोन दिवस पाऊस पडल्यामुळं अर्जुना नदीला पाणी आलं आहे बघा. सर्व पिवळसर पाणी आहे. हा इकडे सर्व गोठणे, शिळगाव, पाचल, सौंदळ या साईडला आहे आणि इकडून असं वरून पाणी येतं. इकडे हे राजापूर आहे या साईडला. हा जुना जुना राजापूर ब्रिज आहे ब्रिटिशकालीन. आणि हा जो आहे तो नवीन एम एच सिक्स्टी सिक्सवर नवीन मोठा ब्रिज, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवर बांधलेला मोठा ब्रिज आहे. आणि हा जो रोड आहे हा आमच्याकडे जातो गोठण्यात. इकडे मंदिर आहे. मच्छी पकडतात, बाडगी आहेत, त्या बांगडी काहीतरी म्हणतात त्यांना. त्याने ते जाळं टाकल्या मच्छीसाठी.